महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागला आणि महायुतीमधली धुसफूस सुरू व्हायला बघायला मिळालेली आहे. मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत असणारे एकनाथराव शिंदे निवडणुकीच्या निकालानंतर बाजूला होताना दिसले. त्याचमुळे महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदाच्या निवडीची तारीख जवळपास 15 दिवस लागले. मुख्यमंत्री कोण होणार आणि मुख्यमंत्री होण्याच्या बाबतीमध्ये शिंदेंना दिलेला शब्द भाजपने पुन्हा फिरवल्याची चर्चा जोरदार रंगू लागलेली होती. यातच महाराष्ट्राच्या राजकारणात दोन पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री झाले आणि एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री पदावरून उपमुख्यमंत्री पदावरती विराजमान झाले. तर अजितदादांची राष्ट्रवादी आजकाल भाजपला अतिशय जवळ वाटू लागलेली आहे. त्याच अजितदादांना सोबत घेतल्यामुळे एकीकडे नाराजी पसरलेली असतानाच आता पालकमंत्र्याच्या शर्यतीतून भरत गोगावले आणि दादा भुसे यांना डावलल्यामुळे या ठिकाणी प्रचंड अस्वस्थता बघायला मिळत आहे. आताच मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीस यांनी 3 निर्णय घेतले, ज्या निर्णयाने पुन्हा एकदा नाराजीचा सूर आणि वाद चव्हाट्यावर येताना दिसत आहे. पालकमंत्री पदाची यादी जाहीर करत असताना विश्वासात न घेतल्यामुळे आणि मागच्या वेळेससुद्धा शांत बसलेले भरत गोगावले यांचा अपमान झाल्याचं कार्यकर्त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. तर कोकणामधून हळूहळू शिवसेना संपवायचं काम भाजप करत असून पश्चिम महाराष्ट्रामध्ये नाशिकमध्ये शिवसेनेची सत्ता आणि आमदार जास्त असताना भारतीय जनता पक्षाने जळगावचे या ठिकाणी गिरीश महाजन यांना पालकमंत्रीपद दिल्यामुळे दादा भुसे यांचा पत्ता कट झालेला आहे. त्यामुळे दरेगावात गेलेले एकनाथराव शिंदे यांच्याकडे थेट घराणे मांडल्यानंतर त्यांनी आपण योग्य निर्णय घेऊ आणि यात आपल्याला नाराजी पुन्हा एकदा बघायला मिळालेली आहे. तर दुसरीकडे काही दिवसापूर्वीच संजय शिरसाट पक्षाची बाजू मांडतात आणि शिंदेची बाजू मांडतात. त्यांनी जो सिडकोच्या बाबतीमध्ये निर्णय आणि लोकांच्या हिताची किंमत आपण कमी करू असं सांगितलं, असं बोलल्यानंतर तात्काळ दुसऱ्याच दिवशी त्यांना सिडकोच्या अध्यक्षपदावरून हटवण्यात आलेलं आहे. एरवी आतापर्यंत दुसऱ्या कोणत्याही पदावरती अध्यक्षपदावरती ज्यांची निवड झालेली होती त्यांना अजून तिथेच कायम ठेवलेलं आहे. मात्र शिंदे गटाच्या या आमदारांची हकालपट्टी केल्याने तो एक नाराजीचा सूर आहे. त्याचबरोबर ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना STमधला जो निविदा निघाल्या होत्या त्याही फडणवीस यांनी रद्द केल्यामुळे या ठिकाणी भ्रष्टाचार केला की काय शिंदेनी हे पुन्हा एकदा लोकांसमोर चर्चेचा विषय ठरलेला आहे. यामुळे चुकीचा संदेश लोकांमध्ये जात असून यावरती सामंजस्याने विचार करावा असा सल्लासुद्धा एकनाथ शिंदे यांनी भाजपला दिल्याचं कळतंय.